पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीवरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आमने सामने आलेत. होय, मी बाजीरावच असं म्हणत अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय. तर मोफत मेट्रो आणि बस प्रवास हा पुणेकरांचा हक्क आहे असंही त्यांनी म्हटलंय. खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा अशी टीका देवेंद्र फडणवीसांनी केली होती. त्यावरच आता अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
मला कोणावर या ठिकाणी टीका करायची नाही. काही लोक मनात येईल त्या पद्धतीनं आश्वासनं देऊन राहिलेले आहेत. आश्वासन देताना आपण ते कुठून पूर्ण करणार आहे याचाही विचार करत नाही. मला त्यांनाही काही म्हणायचं नाही. त्यांना मी फक्त पुण्यातली एक म्हण सांगतो. पुण्यामध्ये लोक म्हणतात खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा. अशा पद्धतीनं काही लोकांचा जो काही व्यवहार आहे त्याच्यावर मी कुठली टीका करणार नाही.
आम्ही मोफत बस मेट्रो ही आश्वासन कशी पूर्ण करणार असा त्यांचा प्रश्न आहे, पण त्यांनीच उत्तर दिले. आम्हाला ते बाजीराव म्हणाले. पहिले बाजीराव पेशवे जर आपण त्यांचा इतिहास बघितला, ते कर्तृत्ववान होते, ते पराक्रमी होते. मनगटाच्या जोरावर त्यांनी त्या काळामध्ये मराठी साम्राज्य वाढवलं. आमच्याही मनगटामध्ये जोर आहे. आम्ही पुन्हा तिजोरीत आणे आणू आणि आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण करून दाखवू.